श्रीमान गोकुळचंदजी विद्यालयात पत्रकार दिन उत्साहाने संपन्न. मंगळवार दिनांक 6 जानेवारी रोजी विद्यालयात दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती निमित्ताने पत्रकार दिन विद्यालयात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस विद्यालयाचे संस्थापक गोकुळचंदजी ठोळे व दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार नानासाहेब जवरे हे होते. दैनिक पुण्यनगरी वृत्तपत्राचे पत्रकार राजेंद्र सालकर, संस्थेचे सदस्य डॉक्टर अमोल अजमेरे, युवा पत्रकार विजय कापसे. कार्यक्रमाचे अध्यक्ष नानासाहेब जवरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार मनोज जोशी, महेश जोशी, सचिन धर्मापुरीकर, युसुफ रंगरेज, संजय देशपांडे, सोमनाथ सोनपसारे, विजय कापसे, बिपिन गायकवाड, सुनील ससाने, योगेश डोके, हाफिज शेख, अनिल दीक्षित, हेमचंद्र भंवर, संतोष जाधव, मनीष जाधव, प्रमोद पवार, रवी जगताप, विनोद जवरे, अमोल गायकवाड आदी मुद्रित व इलेक्ट्रॉनिक माध्यमांचे प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी तालुक्यातील सर्व नामांकित पत्रकार बंधू भगिनींचा सत्कार सोहळा विद्यालयाच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयाचे शिक्षक दिगंबर देसाई यांनी केले. सदर कार्यक्रम प्रसंगी स्कूल कमिटीचे चेअरमन चंद्रकांत ठोळे, कोपरगाव एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष कैलास ठोळे, संस्थेचे सचिव दिलीप अजमेरे, सहसचिव सचिन अजमेरे, सदस्य आनंद ठोळे, डॉक्टर अमोल अजमेरे, राजेंद्र ठोळे, संदीप अजमेरे, माजी मुख्याध्यापक मकरंद कोऱ्हाळकर, ज्येष्ठ माजी शिक्षक दिलीप तुपसुंदर, प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका सौ संगीता मालकर मॅडम यांनी सदर कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित राहून पत्रकारांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमप्रसंगी विद्यालयाचे मुख्याध्यापक रघुनाथ लकारे, उपमुख्याध्यापक अनिल अमृतकर, पर्यवेक्षक बलभीम उल्हारे व विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन पर्यवेक्षक श्री बलभीम उल्हारे यांनी केले. SG न्यूजसाठी संतोष जाधव, कोपर.
त्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष माननीय नानासाहेब जावरे सर, तसेच कोपरगाव एज्युकेशन सोसायटीचे सहसचिव सचिन भाऊ अजमेरे, तसंच सदस्य डॉक्टर अमोलजी अजमेरे, त्यानंतर राजेशजी टोळे, आनंदजी ठोळे, त्यानंतर सर्व माननीय सन्माननीय पत्रकार बंधू यांचं मी विद्यालयाच्या वतीने या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. तसंच आमचे माजी मुख्याध्यापक माननीय मकरंदजी कोराळकर सर या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक माननीय श्री तुपसुंदर सर या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यानंतर प्राथमिक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका आदरणीय मालकर मॅडम या ठिकाणी उपस्थित राहिल्यात. सर्वांचं मी या ठिकाणी विद्यालयाच्या वतीने पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. त्यानंतर तसंच आमच्या इतिहासामध्ये प्रथमच एक चांगली गोष्ट घडलेली आहे. APJ Abdul Kalam शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये आपल्या विद्यालयाचा विद्यार्थी साई नारायण कुलकर्णी याला विभागामध्ये त्या ठिकाणी द्वितीय क्रमांकाचं शिष्यवृत्ती त्या ठिकाणी जाहीर झालेली आहे आणि त्या ठिकाणी त्याला 1,21,000 रुपयाची शिष्यवृत्ती शाळेच्या इतिहासातच प्रथमतः या ठिकाणी मिळालेली आहे. त्या दृष्टीने ही आमच्या अभिमानाची गोष्ट आहे. त्यानंतर विद्यालयाच्या वतीने साईचे आईबाबासुद्धा या ठिकाणी आलेले, त्यांचंसुद्धा मी विद्यालयाच्या वतीने अभिनंदन करतो. पुन्हा एकदा सर्व सन्माननीय पत्रकार बंधू यांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि थांबतो. धन्यवाद.
श्रीमान गोकुळचंदजी विद्यालयाच्या माध्यमातून आम्ही जे काही उपक्रम राबवतो त्या उपक्रमामध्ये पत्रकार दिन साजरा करणे हा उपक्रम आमच्यासाठी खूप मनापासून आणि खूप आनंदाने आम्हाला साजरा करावा असा वाटतो.
अहो, ते बॅटरी बॅटरी आता फक्त तेवढं तेवढं प्रॉब्लेम, बाकी नाही काय प्रॉब्लेम. ती आदळली असेल ना, जोरात आदळली असेल ना, जोरात आदळली असेल हे झालं ना ते होते. आता तुम्हाला करून जाऊ लागलं, तुम्हाला जाऊ लागलं.
कारण आपण ज्यावेळेस समाजामध्ये काम करतो, समाजामध्ये फिरतो, त्यावेळेस आपल्याला समाजातला हा जो चौथा स्तंभ आहे पत्रकार, या पत्रकारांच्या कार्याची दिवसेंदिवस, क्षणिक क्षणिक आणि वेळोवेळी त्यांच्या कामाची चुणूक दिसते.
अहो, कुठं नाही काही का ती फक्त ती वायर जी खड्ड्यातून नका घालू तुम्ही. जोरात खड्ड्यात आदळली असेल ना गाडी, 15. हा. कोणत्या मंदिरात?
त्यामुळं कोपरगावातील तुम्ही सर्व पत्रकार मंडळी आमच्यासाठी येथे आलात.
कुठं चाललं? अहो, मध्ये बंद करू तो मध्ये गाडी बंद करू.
आम्हाला सर्वांना जाणीव आहे की तुमचा वेळ फार महत्त्वाचा आहे आणि अतिशय मोठमोठ्या ठिकाणावरून, मोठमोठ्या संस्थांमधून तुम्हाला आज निमंत्रण असतं, परंतु आमच्या एका निमंत्रणावर तुम्ही इतक्या संख्येने आमच्यासाठी आला, त्याबद्दल आम्ही खरंच तुमचे ऋणी आहोत.
अहो, तुम्ही जोरात गाडी खड्ड्यात घातली आता. गाडीत आदळली, गाडी गेली ना, तिथं प्रॉब्लेम आता मी पूर्ण करू नका. हा, पुण्याला टाकू देतो मोबाईल पाठवतो. नाही, बरोबर.
कारण आम्हाला याची जाणीव आहे आणि माहिती आहे की तुम्ही इथे जे उपस्थित आहात त्याच्यापैकी अनेक पत्रकार हे काही शाळेचे माजी विद्यार्थी आहेत.
नाही नाही, काय नाही. लांब नका करू, कारण एक पर्यंत माझं डोकंच खराब होऊन गेलं. आता मग कार्यक्रमात जाऊ दे.
शाळेच्या स्थापनेपासून तर शाळेच्या आजपर्यंतच्या जडणघडणीमध्ये अनेकांनी हा शाळेचा प्रवास आपल्या डोळ्यांनी बघितलेला आहे आणि काही तर जाधव साहेबांसारखे माझे क्लासमेट असतील किंवा इतर पत्रकार असतील, यांनी या शाळेवर कायम भरभरून प्रेम केलं आहे आणि या शाळेच्या कार्याची माहिती तालुक्यातच नव्हे, जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी तुम्ही पत्रकार मंडळींनी वेळोवेळी घेतलेली आहे. त्याबद्दल तुमचे शतशः धन्यवाद. खरं तर पत्रकारितेची सुरुवात बाळशास्त्री जांभेकरांनी यांनी देश पारतंत्र्यात असताना दर्पण नावाच्या पत्रकारितेतून सुरुवात केली. म्हणजे तसं जर बघायला गेलं तर पत्रकारितेचा मूळ जन्म हा संघर्षातून झालेला आहे आणि संघर्षातून आणि अन्यायाविरुद्ध ज्या वेळेस एखाद्याला वाचा फोडावी लागते, ती अन्यायाची आणि संघर्षाची भूमिका त्यावेळेस बाळशास्त्री जांभेकरांनी घेतली आणि त्यातून खऱ्या अर्थाने एक पत्रकार किंवा पत्रकार समूह हा कशा प्रकारे देशामध्ये क्रांती घडवू शकतो आणि देशाला पारतंत्र्यातून स्वातंत्र्यात आणू शकतो, याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे बाळशास्त्री जांभेकरांची पत्रकारिता होय.
1832 साली जे दर्पण वृत्तपत्र प्रसिद्ध केलं इंग्लिश आणि मराठी आवृत्तीमध्ये, म्हणजे त्या काळात शिक्षणाचा अभाव असताना त्यांनी इंग्लिश आणि मराठी यामध्ये ते वृत्तपत्र चालू केलं. त्यावेळेस फक्त आपल्यावर इंग्रजांचं राज्य होतं, इंग्रजच ते इंग्लिश वाचत असेल, आपल्या लोकांना ते इंग्लिश नसेलच, माझ्यामध्ये बेसिक 10-20 लोक असेल. त्यावेळेस त्यांनी मराठी आणि इंग्लिश या खडतर प्रवासात किंवा इंग्रजांचं आपल्यावर राज्य असताना ते चालू केलं आणि त्या पेपरला आज 192-93 वर्ष होत आहे, म्हणजे त्याची 200व्या शतकाकडे वाटचाल चालू आहे. आणि विशेष आता सरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या शाळेचे देखील 100 वेळाकडे वाटचाल चालू आहे, शाळेला देखील 92-93 वर्ष होत आहे. म्हणजे हा नक्कीच दोघांचा दुग्ध शर्करा योग म्हणावा. का ज्यावेळेस पेपरला 200 वर्ष होतील तेव्हा शाळेला देखील 100 वर्ष होणार आहे. मग आज या शाळेचे बरेच आजी माजी विद्यार्थी बरेच बरेच म्हणजे बरेच याच्यावरती आहे. मध्यंतरी एका विद्यापीठाचे कुलगुरू आले होते, कोराळकर माझे सर त्यावेळेस मुख्याध्यापक होते. ते कुलगुरू देखील आपल्या शाळेचे विद्यार्थी होते. म्हणजे एवढ्या उच्च पदस्थ गेलेला माणूस तो देखील आपल्या शाळेचा विद्यार्थी होता. हजारो निमसे, सर्जेराव निमसे साहेब, डॉक्टर सर्जेराव निमसे ते आपल्या विद्यापीठाचे कुलगुरू होते. म्हणून मला ते आज व्यक्त करण्याची वेळ आली. आणि हे मी का बोलतोय तर ते जे गेलेले जुन्या काळात शिक्षण, पण आजही त्या शिक्षकांनी जे घडवलं, हा जो विद्यार्थी आहे राज्यामध्ये 15व्या क्रमांकाचा आला किंवा त्यांनी सगळे मिळून 1,70,71,000ची त्याला स्कॉलरशिप भेटली. म्हणजे त्याचं शिक्षण, ते जर पैसे त्याच्या आईवडिलांनी व्यवस्थित बचत करून जर ठेवले तर त्याचं सगळं शिक्षण पुढचं त्याच्यावरती होणार आहे. म्हणून मी त्या विद्यार्थ्याचे खास पत्रकारांच्या वतीने, आमच्या वतीने खरंच त्याचं खास खास अभिनंदन करतो आणि कोळाकर सरांना विनंती करतो का त्याची सेपरेट स्पेशली बातमी करून द्या, यामध्ये ती मिक्स नका करू. आणि त्याला शिकवणारे जे शिक्षक आहे, त्याला शिकवणारे जे स्टाफ आहे, मी त्यांचं देखील अभिनंदन करतो का त्यांनी त्या मुलाला घडवलं. कुठलंही मार्गदर्शन नाही, कुठलंही घरची परिस्थिती नाही किंवा त्याच्या आईवडील पहिले तर असं काय नाही का ते शिकलेले का डॉक्टर, MBBS, engineer असे काहीतरी झालेले आहे, असं पण काही वाटत नाही. म्हणजे सामान्य कुटुंबातले आलेले आहे. त्यांच्या मुलांनी 1,71,72,000ची स्कॉलरशिप मिळवली, राज्यामध्ये 15वा क्रमांक मिळवला. हा नक्कीच त्याच्यासाठी, तालुक्यासाठी अभिमानास्पद बाब आहे. कारण तालुक्यात फक्त KBP शाळा, कन्या शाळा किंवा त्यानंतरची HG शाळा, KBP आणि कन्या ह्या रयतच्या शासकीय असलेल्या खाजगी स्तरावर चालणारी फक्त HG शाळा आहे. तर ती 1800-1900 मुलं शिकवते, घडवते आणि त्या मुलांना सगळे घडवणारे हे शिक्षक आणि त्यांच्या मागे खंबीर असलेले हे मॅनेजमेंट.
मग भैया असेल, ठोळे साहेब असेल किंवा डॉक्टर अजमेरे असेल, सचिन भाऊ अजमेरे असेल किंवा यांच्या बॅकला जे असलेले कैलास शेठ ठोळे असेल किंवा अजमेरे भाऊ असेल, हे सगळे त्यांना वेळोवेळी सहकार्य करतात आणि दरवर्षी दरवर्षी पत्रकारांना बोलवतात, छोटे मोठे इव्हेंट करतात. मी याच वर्षी एक कोराळकर सरांना खंत व्यक्त करतो की यावर्षी आपल्या बातम्या कमी आलेल्या आहेत, यावर्षी शाळेची परिस्थिती कमी झालेली आहे. आम्ही कधी रेडी असतो, तुम्ही जी बातमी टाकली आम्ही आहे तशी उचलतो, आहे तशी करतो, पण यावर्षी खरंच आपल्या बातम्या कमी आलेल्या आहेत. यावर्षी मला असं वाटतं की या विद्यार्थ्याच्या बातमीपासून तुम्ही सुरुवात करावी. या विद्यार्थ्याची बातमी म्हणजे बरेच आमचे सगळेच घेणार आहे पेपरला, तर तुम्ही टाका, कारण एवढं मोठी परिस्थिती, मोठ्या मोठ्या इंग्लिश मिडियम आहे आपल्याकडं, त्या इंग्लिश मिडियमचा मुलगा तो करू शकला नाही, इथं कुठलाही नसताना मराठी शाळेमधला तो मुलगा ते करू शकला. मग हे खरंच आमच्यासाठी देखील अभिमानास्पद आहे. आम्ही इथले भूमिपुत्र आहे, आम्हाला देखील अभिमानास्पद आहे. तर नक्की सरांनी त्याचा वेगळा काहीतरी करावा आणि आमच्या पत्रकारांच्या वतीने देखील आम्ही त्याचा एक छोटासा सन्मान करणार आहे. आज आम्ही जरा गडबडीत आहे, मग आम्ही सुद्धा आमच्या संघटनेच्या वतीने नक्कीच आम्ही त्याचा सन्मान करणार आहे एक दोन दिवसात. त्याला आम्ही भावी वाटचाली शुभेच्छा देतो आणि त्याला जे घडवणारे शिक्षक आहे, पूर्ण स्टाफ आहे, ते मॅनेजमेंट आहे, त्यांचे देखील मी आमच्या पत्रकारांच्या वतीने अभिनंदन करतो. आणि आज आम्हाला इथं बोलवलं, आमचा जो सन्मान केला त्याबद्दल देखील मी आपले खरंच ऋणी असेल. धन्यवाद.
आज आपण हा पत्रकार दिन साजरा करण्याचं कारण बाळशास्त्री जांभेकरांनी 2 शतकापूर्वी दर्पण नावाच्या या वृत्तपत्रातून, दर्पण नावाच्या वृत्तपत्रातून जो काही समाजापुढे आरसा निर्माण केला तो वारसा आजचा काळात सुरू आहे. दर्पण हे नाव देण्यामागचा त्यांचा उदात्त हेतू आणि दूरदृष्टी आज आपल्या लक्षात येते. आजही चौथा खांब किंवा आरसा म्हटलं जातं आणि आज जरी आपला गौरव होत असला तरी दुसरीकडे आपणही आपल्या जबाबदारीची आठवण आपल्याला झाली पाहिजे. आपण पत्रकार म्हणून काय काम करतो याचं आत्मचिंतन सुद्धा आपण आज या ठिकाणी केलं पाहिजे. पत्रकार म्हणून काम करत असताना आपण कोणत्या पद्धतीने समाजाला न्याय देतो आणि कोणत्या पद्धतीने आपण काम करतो याचं आपण आज आत्मचिंतन केलं पाहिजे. स्पर्धेचं युग आहे, डिजिटल युग आहे, वेगवेगळ्या माध्यम प्रसार माध्यमातून बातम्यांचं स्वरूप सुरू झालेलं आहे. परंतु माझी आज या ठिकाणी ज्येष्ठ पत्रकार म्हणून सर्व नवीन पत्रकारांना विनंती आहे. कापशे साहेबांनी आता सांगितलं तुम्ही बातमी पाठवा, आम्ही पुढे पाठवतो, हे बंद करा. आपण पत्रकार आहे, आलेली बातमी, आलेलं बोललेलं वक्तव्य तसंच तसं पुढे पाठवू नका. ते खरं किती, सत्य किती आणि त्याच्यातला नेमका मतितार्थ काय हे जाणून आपल्या पद्धतीने बातमी करा. ज्या दिवशी तुम्ही आलेली बातमी तुमच्या पद्धतीने बनवताल त्या दिवशी पत्रकार म्हणून तुम्हाला एक वेगळं समाधान मिळेल, तुमचा अभ्यास होईल. आणि त्यामुळे इथून पुढे पत्रकारांनी काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. आज केवळ 6 जानेवारी म्हणून आपलं कौतुक होतं हे न होता आपली गेलेली प्रत्येक बातमी समाजात वाचली गेली पाहिजे. आणि ही बातमी विजय कापशे, ही बातमी बिपिन गायकवाड, ही बातमी मनीष जाधव, ही बातमी नाना जवळे असं प्रत्येकाचं म्हटलं गेलं पाहिजे.
आज या ठिकाणी SG शाळा श्रीमान गोकुळचंदजी विद्यालय यांनी आज पत्रकार दिन आयोजित केलेला आहे आणि खरं तर ते दरवर्षी आयोजित करतात. त्याच्यामुळं आणि विशेष म्हणजे सर्व पत्रकारांना बोलवण्याचं धाडसही दाखवतात, मान सन्मान ते करतातच. पण अलीकडं आमची सोशल मीडिया असेल किंवा जे बदलते माध्यमं आहेत, संख्या इतकी वाढली ना, तर आम्हाला लोकांनी का बोलावं असा आम्हालाच प्रश्न पडायला लागला. बऱ्याच वेळा असा प्रश्न पडायला लागला आम्हाला, तर लोकांनी का बोलावं. आणि जाहिरातीबद्दल तर विचारू नका. जाहिरातीचं आता लोक म्हणतात तुम्हाला जर द्यायचे म्हणलं सगळे मागत आहे, मग कसे काय द्यायचे आम्ही? अशी गंभीर समस्या पत्रकारितेत निर्माण झालेली आहे. असं बाळशास्त्री जांभेकर ज्या काळी त्यांनी पत्रकारिता सुरू केली तो काळ दुसरा बाजीराव पेशवा 1818ला त्यांची पेशव्यांची मराठी शाहीची सत्ता संपुष्टात आली आणि त्यानंतर बरोबर 14 वर्षांनी दर्पण नावाचं वृत्तपत्र किंवा साप्ताहिक सुरू केलं. त्यावेळेस आठवड्याला बातम्या वाचायचा तो काळ. आजच्या सारख्या वर्तमानपत्र तरी आता जुनं झालं म्हणावं लागेल. आता 24 तासांनी उशिरा बातम्या वाचायला भेटतात. परंतु आज इतका झपाट्याने काळ बदललेला आहे की लगेच बातमी, कार्यक्रम संपल्या संपल्या बातमी प्रसिद्ध करण्याचा काळ आलेला आहे. आणि लोकांना सुद्धा उत्कंठा असते काय लिहिलेलं आहे. राजाभाऊंनी सांगितलं, माझी पत्रकारितेची शैली माझ्या बातमीत उमटली पाहिजे, राजाभाऊची त्यांच्या बातमीत उमटली पाहिजे, देशपांडे साहेबांची त्यांच्या बातमीत उमटली पाहिजे. कारण आता एका ताटात जर पाची पक्वान्नाचं जेवण घेतलं, सगळं गोड गोड असलं, काय होतं, गिरकी वळते आपली, थोडीशी तोंडी लावायला आपण मिरची ठेवतो, तेव्हा ते पक्वान्न आणि जेवण चांगलं होतं असं मानलं जातं. पण बऱ्याच वेळा आपल्याला गुलाबजामुन खायची पाळी येते आणि मग ती शिसारी येते पत्रकारिता. असा काळ आलेला आहे, तो कृपया माझ्या सर्वांनी टाळला. राजाभाऊ म्हणतात तसं ते चांगलं होईल. आणि सर्वांना माहिती आहे, अलीकडं वर्तमानपत्र मागं पडली, टीव्हीच्या ब्रेक न्यूजसुद्धा मागं पडलेल्या आहे आणि सोशल मीडिया इतकी फास्ट आलेली आहे आणि प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य असल्यामुळं प्रत्येकजण स्वतःचं वेबसाईट चालू करतो आहे, न्यूज पोर्टल चालू करतो आहे आणि यूट्यूब वाहिनी चालू करतो आहे. असा झपाट्याचा काळ आहे. पण तरीसुद्धा याच्यामध्ये जो गुणवंत आहे, ज्याची खासियत आहे लिहिण्याची, ज्याची शैली आहे, त्याला नक्कीच सर उज्ज्वल भवितव्य आहे असं मला वाटतं. आणि त्या दिशेने जर प्रत्येकाने प्रयत्न केला तर नक्कीच आजही चांगलं कौशल्य असलेल्या पत्रकाराला नक्कीच आज किंमत आहे जगामध्ये.
भगवद्गीतेमध्ये अर्जुनाने का लढावं हे जसं श्रीकृष्णाने त्यांना सांगितल्यानंतर ते तयार झाले, त्याप्रमाणे तुमचे माननीय अध्यक्ष असतील, सालकर साहेब असतील, त्यानंतर आमचे डॉक्टर अमोल अजमेरे असतील, यांनी आपल्या भाषणातून पत्रकारांना थोडंसं जागरूकतेची एक चुणूक दिलेली आहे आणि त्या मंडळींचा तो अधिकार आहे असं मला वाटतं. आम्ही सुद्धा खूप काळजीपूर्वक ते ऐकत होतो. तर माननीय नानासाहेब जावरे साहेबांनी अतिशय हसत खेळत आपल्याला थोडीशी त्या गोष्टीची जाणीव करून दिलेली आहे. बघा, बाळशास्त्री जांभेकर यांच्या पत्रकारितेच्या स्मरण दिनानिमित्त आपण आज या ठिकाणी जमलेलो आहोत. पण मला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की लोकमान्य टिळक यांच्या आठवणीशिवाय हा पत्रकार दिन आपल्याला साजरा करता येणार नाही. लोकमान्य टिळकांनी आपण पारतंत्र्यात असताना सुद्धा त्यांच्या वर्तमानपत्र केसर आणि मराठामधून सांगितलं की सरकारचे डोके ठिकाणावर आहे का, सरकारविरुद्ध बोलण्याला फार मोठं धाडस लागतं. वेळ खूप झालेला आहे, दोनच ओळीमध्ये मी तुमचे आभार मानणार आहे, कारण आमचे मुलं पण गोंधळ घालत आहे. तर सरकारविरुद्ध सुद्धा बोलायला खूप मोठी हिंमत लागते हे टिळकांनी त्या काळात सांगितलं, याची आपल्याला जाणीव असली पाहिजे. त्या काळामध्ये साधारणतः 1897 साली पुण्यामध्ये प्लेगची साथ आली होती आणि ती आटोक्यात आणताना ब्रिटिश सरकारने खूप अन्याय आणि जुलूम चालवलेला होता. हे सहन न झाल्यामुळे चाफेकर बंधूंनी त्या रँड या अधिकाऱ्याचा खून केला. त्याचबरोबर टिळकांनी सांगितलं की सरकारचे डोके ठिकाणावर आहे का हे ठणकावून सांगितलं आणि याबद्दल टिळकांना 18 महिन्याची शिक्षा झाली, तुरुंगवास झाला. आणि त्याचा परिणाम असा झाला की त्यांनी गीता रहस्य नावाचा हा जगप्रसिद्ध ग्रंथ लिहिला, आहे की नाही? तर कोणत्याही गोष्टींची तमा न बाळगता आपल्याला ही पत्रकारिता, खरी पत्रकारिता करावी लागते. पण आज आपण बघतोय पत्रकार ही टिकला पाहिजे आणि शासन किंवा समाज याबद्दल सुद्धा आपण प्रबोधन झालं पाहिजे. या सर्व गोष्टी आहेत. आमचे माननीय मुख्याध्यापक आणि मॅनेजिंग कमिटी यांनी आपणा सर्वांनी या ठिकाणी बोलवलं. आपण मोठ्या मनाने आपण या ठिकाणी आलात, आपला मौल्यवान वेळ दिलात आणि आमचा जो सत्कार आहे तो आपण स्वीकारलात, याबद्दल तुम्हा सर्व पत्रकारांचे, आता नावं घेण्या वेळ नाही आपल्याकडे एवढा, पण बरेचसे पत्रकार मला वाटते की आमचे शाळेचे माजी विद्यार्थी आहेत ते समोर बसलेले वगैरे, तर तुमचे सर्वांचे आभार मानतो. त्याचबरोबर या ठिकाणी अध्यक्ष यांनी तुम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे त्यांचे, त्याचबरोबर माजी मुख्याध्यापक कोरळकर सर, माननीय लकारे सर, सुंदर नाना, आमची सर्व मॅनेजिंग कमिटी, सचिन भाऊ असतील, आनंद भाऊ असतील, यानंतर डॉक्टर, या सर्वांचे मी आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.